नमस्कार, My Mahanagarच्या या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आपण पाहतोय केंद्राचा Budget जो आहे तो आज सादर झालेला आहे आणि सर्व देशाचं लक्ष लागलेला हा Budget होता आणि तो आता सादर झालेला आहे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी हा Budget जो आहे तो सादर केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिला Budget जो आहे तो सादर करण्यात आला होता. सलग सातव्यांदा अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. खरं तर यंदाचं वर्ष हे निवडणुकीचं असल्यामुळे फेब्रुवारीमध्ये अंतिम अंतरिम अर्थसंकल्प जो आहे तो सादर करण्यात आला होता. आता निवडणुकीच्या निकालानंतर मोदी सरकार देशाचा दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षासाठी या अर्थसंकल्प जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे. यंदाचा अर्थसंकल्प हा सत्तेचाळीस लाख पासष्ट हजार सातशे अडुसष्ट कोटींचा होता. जवळपास दीड तास Nirmala Sitharaman यांनी बजेटचं आपलं भाषण केलेलं आहे. या नव्या अर्थसंकल्पातून जनतेला काय मिळालं हे आपण आता पाहणार आहोत. शिवाय काय स्वस्त झालं ते देखील पाहणार आहोत. दरम्यान या अर्थसंकल्पात सर्वसामान्य नागरिकांपासून ते बड्या उद्योजकांसह अनेकांना दिलासा देण्याचा प्रयत्न या सरकारकडून करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. सर्वप्रथम महत्त्वाचे मुद्दे काय ते सुद्धा पाहणार आहोत. भारताची आर्थिक अर्थव्यवस्था मजबूत आहे, देशात महागाई नियंत्रणात आहे. भारतातील च चलनवाढीचा दर सुमारे चार टक्के आहे. जागतिक अर्थव्यवस्था सध्या कठीण काळात काळात असतानाही भारताची अर्थव्यवस्था ही योग्यरित्या मार्गावर असल्याचं सुद्धा अर्थमंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान या सगळ्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्यांपासून ते अगदी उद्योजकांपर्यंत महत्त्वाचं या अर्थसंकल्पातील भाग असलेला तो म्हणजे कररचना, ती कशा प्रकारे त्याच्यामध्ये सुद्धा जो टॅक्स स्लॅब होता त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे, तो कशा प्रकारे हे सुद्धा आपण पाहतोय. नव्या कर प्रणाली स्टा स्टँडर्ड डिडक्शन जे पन्नास हजारांवरून पंच्याहत्तर हजारांवरती करण्यात आले आहे. जवळ त्यानंतर तीन ते सात लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांच्या त्यांना पाच टक्के टॅक्स लागणार आहे. त्यानंतर सात ते दहा लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न असणार आहे त्यांना दहा टक्के टॅक्स लागणार आहे. बारा ते पंधरा लाखांचं उत्पन्न असणाऱ्यांना वीस टक्के टॅक्स लागणार आहे, तर पंधरा लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना तीस टक्के टॅक्स हा भरावा लागणार आहे. त्यामुळे ज्यांचं एकंदरीत हा केंद्रीय अर्थसंकल्प जरी सादर होत असला तरी सगळ्यांचं लक्ष हे अगदी शेवटच्या टप्प्याकडे असतं, कारण हा टप्पा जो तो इन्कम टॅक्स असतो, अगदी सर्वसामान्यांच्या ह्या गरजेचा हा मुद्दा असतो. त्यामुळे या टॅक्स स्लॅबमध्ये यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये मोदी सरकारकडून जे आहे ते बदल करण्यात आलेला आहे. यानंतर मोदी सरकारचं हे तिसरं वर्ष दरम्यान अर्थसंकल्पातील एकंदरीत पुन्हा एकदा महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते होते, कशा प्रकारे हा कोणत्या सूत्रांवरती हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे हे सुद्धा आपण पाहतोय. अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री Nirmala Sitharaman म्हणाले, विकसित भारतासाठी रोडमॅप तयार करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. कृषी क्षेत्रातील उत्पादन वाढवण्यावर भर दिला जात आहे. आमचा भर रोजगार आणि कौशल्यावर आहे, सुधार सुधारणावादी धोरणांवर भर आहे. यंदाचा अर्थसंकल्प जसं आपण पाहतोय कोणत्या सूत्रांवरती सादर करण्यात आलं ते सुद्धा पाहतोय. नऊ सूत्रांवरच्या आधारावरती यंदाचा अर्थसंकल्प जे आहे ते सादर करण्यात आलं. कृषी क्षेत्रातील उत्पादकता, रोजगार आणि कौशल्य, सर्वसमावेशक मानव संसाधन विकास आणि सामाजिक न्याय, उत्पादन आणि सेवा, शहरी विकासाला चालना देणं, ऊर्जा सुरक्षा, पायाभूत सुविधा, नवकल्पना, संशोधन आणि विकास, पुढच्या पिढीतील सुधारणा अशा या नऊ सूत्रांवरती एकंदरीत आजचा जो अर्थसंकल्प आहे तो सादर करण्यात आलेला आहे. दरम्यान या अर्थसंकल्पामधून नोकरदार वर्गासाठी सुद्धा मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. ई पी एफ ओ अंतर्गत पहिल्यांदाच नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एका महिन्याचा पगार एका महिन्याचा पगार जो आहे तो पंधरा हजार रुपयांपर्यंत थेट लाभ हस्तांतरणाद्वारे तीन हप्त्यांमध्ये जारी केला जाणार आहे. म्हणजे जे नवे ई पी ओमध्ये जे नोंदणी होणार आहे त्यांना पहिला पगार हा सरकारकडून मिला दिला जाणार आहे. कंपनी आणि कर्मचारी दोघांनाही नोकरीच्या पहिल्या चार वर्षात ई पी एफ ओ योगदान अंतर्गत थेट प्रोत्साहन दिलं जाईल. नियोक्त्यांना पाठिंबा देण्यासाठी सरकारनं अर्थसंकल्पात म्हटलंय की अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या मासिक योजनाची दोन वर्षांसाठी तीन हजार रुपयांपर्यंत परतफेडसुद्धा केली जाणार आहे. दरम्यान पी एम मुद्रा कर्ज मर्यादा दुप्पट करण्यात आलेली आहे. आता वीस लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे. मोदी तीन पूर्णांक शून्यचा हा पहिला अर्थसंकल्प सादर होत आहे. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. पंतप्रधान मुद्रा योजनेसंदर्भात त्यांनी ही घोषणा करताना म्हटलं, या सरकारी योजनेअंतर्गत मुद्रा कर्जाची मर्यादा दुप्पट करण्यात आली. यापूर्वी या योजनेअंतर्गत एम एस एम ईंना दहा लाख रुपयांपर्यंत कर्ज दिलं जात होतं, ते आता वीस लाख रुपये करण्यात आलं आहे. या सगळ्यामध्ये एकीकडे टॅक्स स्लॅब असेल, नोकर वर्ग असेल, युवक असेल, महिला असेल, मात्र सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे देशातील शेतकरी. शेतकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पात काय तरतूद करण्यात आली, त्यांना काय देण्यात आलेलं आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी अर्थसंकल्प सादर करताना शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण सरकार यंदा नैसर्गिक शेतीला चालना देणार असल्याचं त्यांनी अर्थसंकल्पात जाहीर करताना सांगितलं. ही योजना राबवू इच्छिणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये त्याचा प्रचार केला जाईल. आम्ही कडधान्य आणि तेलबियांच्या उत्पादनाला प्रोत्साहन देत आहोत, जेणेकरून आपण या बाबतीत स्वावलंबी होऊ शकू, जेणेकरून मोहरी, सोयाबीन इत्यादी तेलबिया उत्पादनांमध्ये देश आघाडी घेऊ शकेल असं या भाषणादरम्यान Nirmala Sitharaman म्हणाल्या. दरम्यान या एकीकडे आपण पाहतो की सध्या केंद्रातील सरकार जे आहे ते आपण पाहतो लोकसभा निवडणुकीनंतर तीन पक्ष म्हणजे जरी एन डी एचं सरकार असलं तरी भाजपसोबत बिहार आणि आंध्र प्रदेश आणि मित्र पक्षसुद्धा यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मात्र बिहार आणि आंध्र प्रदेशासाठी या अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. बिहारमधील रस्ते प्रकल्पांसाठी सव्वीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जे आहे ते जाहीर करण्यात आलं आहे. बिहारमध्ये एकवीस हजार कोटी रुपयांच्या पॉवर प्लांटची घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय बिहारला आर्थिक मदत मिळणार मिळणार आहे, तर दुसरीकडे आंध्र प्रदेशाला सुमारे पंधरा हजार कोटी रुपयांचं पॅकेज मिळणार आहे. मोफत रेशनाची व्यवस्थासुद्धा पाच वर्षे सुरू राहणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. यावर्षी कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी एक पूर्णांक बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद. रोजगारा रोजगारासाठी सरकार तीन मोठ्या योजनांवर काम करणार आहे. बिहारमध्ये तीन एक्सप्रेसवेची घोषणा करण्यात आली आहे. बोधगया वैशाली द्रुतगती मार्ग बांधला जाईल. पाटणा पूर्ण एक्सप्रेसवेचे बांधकामसुद्धा होणार आहे. बक्सरमध्ये गंगा नदीवर दुबदरी पूल, बिहारमध्ये एक्सप्रेसवेसाठी सव्वीस हजार कोटींची तरतूद आहे. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एकंदरीत आपण पाहिलं तर स्किल डेव्हलपमेंट म्हणजे कौशल्य विकासासाठी सुद्धा भर हा या सरकारने दिलेला आहे. विविध तरतुदीसुद्धा या ठिकाणी करण्यात आल्या आहे. विद्यार्थ्यांना सात पूर्णांक पाच रुपयांचं पाच लाख रुपयांचे स्किल मॉडेल कर्ज जे आहे ते दिलं जाणार आहे. पहिल्यांदाच कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पी एफ असेल, नोकऱ्यांमध्ये महिलांना प्राध पा प्राधान्य जे आहे ते दिलं जाणार आहे. जसं आपण आतापर्यंत अर्थसंकल्पामध्ये महत्त्वाच्या गोष्टी काय होत्या, महत्त्वाच्या तरतुदी काय होत्या या पाहिल्या. आता एकंदरीत थेट तरतुदी कशा प्रकारे करण्यात आलेल्या आहेत त्यासुद्धा पाहणार आहोत. एक कोटी बावन्न लाख रुपयांची तरतूद ही कृषी क्षेत्रासाठी करण्यात आली आहे. नव्या रोजगार निर्मितीसाठी सरकारची दोन लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. सव्वीस हजार कोटी खर्चून नवे रस्ते बांधले जाणार आहेत. आंध्र प्रदेशात अमरावतीला राजधानी बनवण्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयांचा निधी जा निधी दिला जाणार आहे. आंध्र प्रदेशाला पन्नास हजार कोटींचं आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे. महिलांच्या विकासासाठी तीन लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ग्रामीण भागाच्या विकासासाठी दोन पूर्णांक सहासष्ट लाख कोटी कोटींचा निधी दिला जाणार आहे. शिक्षण, रोजगार, कौशल्य विकासासाठी एक पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटींची तरतूद ही केली जाणार आहे. शहरी आवास योजनेसाठी दहा लाख कोटींची तरतूद, तर पायाभूत सुविधांसाठी देशातील पायाभूत सुविधांसाठी अकरा लाख अकरा हजार कोटींची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. दरम्यान अगदी आता आपण शेवटच्या टप्प्यावरती आलेलो आहे, ते म्हणजे या अर्थसंकल्पातून नेमकं काय स्वस्त झालेलं आहे आणि काय महागलं आहे. तर सुरुवातीला आपण पाहतोय की काय स्वस्त झालेलं आहे. सोने, चांदी, प्लॅटिनमचे दागिने असेल ते स्वस्त झालेले आहेत, मोबाईल फोन स्वस्त झालेले आहेत, मोबाईल चार्जर स्वस्त झालेले आहेत, एक्सरे मशीन स्वस्त झालेले आहेत, मासे आणि मत्स्य उत्पादनं स्वस्त झालेले आहेत. तर प्लास्टिकच्या ज्या वस्तू आहेत, प्लास्टिकची जी उत्पादनं आहेत ती मात्र महागल्याचं या अर्थसंकल्पामधून अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी भाषणादरम्यान घोषणा केली आहे. एकंदरीत हा सगळा अर्थसंकल्प आपण थोडक्यात जाणून घेतलेला आहे. थोडक्यात अर्थसंकल्पातील प्रमुख मुद्दे कोणते होते हे सुद्धा आपण पाहिले. नऊ सूत्री नऊ सूत्रांवरती अवलंबून हा खरं तर अर्थसंकल्प जो आहे तो सादर करण्यात आला होता. यामध्ये विशेष करून जर पाहायला गेलं तर सर्वप्रथम जर या अर्थसंकल्पामध्ये या मोदी सरकारचा भर जो आहे तो म्हणजे नव्या रोजगारावरती, युवकांवरती खरं तर मोठा म्हणजे आपण पाहतोय फोकस जे आहे ते युवकांवरती करण्यात आलेला आहे. युवकांचं स्किल डेव्हलपमेंट असेल, नंतर रोजगार असेल, या सगळ्याला कशा प्रकारे चालना देण्यात येईल यावरती भर जो आहे तो देण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यानंतर थेट शेतकऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाच्या घोषणा ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहे आणि नंतर महिलांसाठी असतील, त्याच्यानंतर ज्या प्रकारे आपण पाहतोय की आरोग्य सुविधेकडे सुद्धा विशेष भर जे आहे ते या स बजेटमधून जे आहे ते मोदी सरकारकडून देण्यात आलेलं आहे. मात्र या सगळ्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर अनेकदा चर्चा ज्या होत्या या बजेटमधून महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा एकंदरीत युवा रोजगार असेल याबाबत सरकार काही बोलणार आहे का नाही, या बजेटमधून काही त्यांना एकंदरीत दिलासा मिळणार आहे की नाही अशा सुद्धा वक्तव्य जी आहे ती विरोधकांकडून होत होती. मात्र थेटपणे जर आपण पाहायला गेलं तर महागाईवरती ही सध्या राज्य देशामध्ये स्थिरता असल्याचं वक्तव्य Nirmala Sitharaman यांनी केलं. मात्र क कशा प्रकारे एकंदरीत द आपण म्हणतो धान उत्पादक असेल किंवा कोणतेही प्रोडक्ट्स असतील त्याच्यावरती थेट प्र कशा प्रकारे टॅक्स असेल त्याचा किंवा त्याच्यावरती काही किमती असतील त्या कमती किम किमती आहेत त्या कमी होणार का या संदर्भामध्ये थेट वक्तव्य जे ते या भाषणादरम्यान असेल किंवा या बजेटमध्ये पूर्णपणे पाहायला मिळालं नाही. त्यामुळे निराशा जी आहे ती अजूनपर्यंत पाहायला मिळते. त्यामुळे हा जरी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे मोदी सरकारचा तिसरा टर्मचा हा जरी अर्थसंकल्प जरी आता सादर झाला असला तरी यातून महागाई असेल आणि त्यानंतर बेरोजगारी असेल याबाबत कुठेतरी आपण पाहतोय की जरी सरकारकडून विविध माध्यमातून जरी घोषणा केल्या जात असल्या तरी मात्र याला थेटपणे कुठे दुजोरा दिला जात नाही असं विरोधकांचं म्हणणं. त्यामुळे या सगळ्या बजेटवरती आपल्याला लक्ष असणारच आहे. बजेटसुद्धा सादर झालेला आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही My Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.